श्रीमती शांतादेवी शिंदे, शाळेच्या संचालिका, वाशिम यांच्या जयंतीनिमित्त मी एक त्यांच्यावर कविता सादर करते. माणसाने जन्म घ्यावा पण तो कीर्तिरूपी व्हावा. माणसाने जन्म घ्यावा पण तो कीर्तिरूपी व्हावा. म्हणूनच शांतादेवी, आमचा कोटी नमस्कार तुमच्या चरणी असावा. जिवंतपणी कार्य किती आपण केले, जिवंतपणी कार्य किती आपण केले, म्हणूनच आज कार्यात साफल्य आले. किती जणांचे जीवन आपण हे घडविले, किती जणांचे जीवन आपण हे घडविले. तुमच्या सुंदर कार्याने अक्षरशः आम्हाला रडविले. तुमच्या सुंदर कार्याने अक्षरशः आम्हाला रडविले. अजूनही तुमचे विचार आमच्या हृदयात आहेत कोरून, अजूनही तुमचे विचार आमच्या हृदयात आहे कोरून. म्हणूनच रक्तदान करून जीवनदान देतोय तुम्हाला स्मरून. म्हणूनच रक्तदान करून जीवनदान देतोय तुम्हाला स्मरून, देतोय तुम्हाला स्मरून. श्री श्रीमती शांतादेवी यांच्या चरणी कोटी कोटी नमस्कार.